लोकसभा अध्यक्ष ओम प्रकाश बिर्ला आणि भारतामधल्या विधिमंडळातल्या सदस्यांचं स्वागत करण्यासाठी, आता हे सदस्य म्हणजे साधे सुधे विधिमंडळाचे सदस्य नाहीत, ते अंदाज समितीचे सदस्य. म्हणजे महाराष्ट्रामध्ये अर्जुन खोतकर ज्याप्रमाणे अध्यक्ष आहेत आणि जवळपास एकोणतीस सदस्य आहेत, अर्जुन खोतकरांच्या समवेत जे अकरा सदस्य आमदार धुळ्याला पाहुणचार चाखून आलेले आहेत. अशा या महनीय सदस्यांनी भारतामधल्या अंदाज समितीच्या आमदारांचं पोट भरण्यासाठी सत्तावीस लाख रुपये कॅश मोजले आहेत. ते राज्य सरकारच्या तिजोरीतून गेलेले आहेत की लोकसभेच्या तिजोरीतून गेलेले आहेत हा भाग वेगळा आहे. आणि हे सत्तावीस लाख रुपये सोडून इतर फाईव्ह स्टार, सेवन स्टार, त्याच्यामध्ये दोन दिवस राहणं म्हणजे सोमवार, मंगळवार, रविवार आणि त्याशिवाय विमान भाडे वगैरे ते सगळं जर लक्षात घेतलं तर किती कोटींचा खर्च झाला असेल याचा अंदाज करा. महाराष्ट्र सरकारची तिजोरी ही नेहमी भरगच्च भरलेली असते. ajitpawar नावाचे जे सलग विक्रम मोडलेले जे अर्थमंत्री आहेत ते कोणत्याही गोष्टीला पैसा कमी पडू देत नाहीत. त्यांना माळेगाव साखर कारखान्याचं चेअरमन पद खुणावत होतं, त्यामुळं या अंदाज समितीच्या लाखो कोट्यवधी रुपये खर्च करून झालेल्या राष्ट्रीय संमेलनाला मात्र यावं असं काही वाटलेलं नाही. एकूणच महाराष्ट्रात चाललेलं आहे काय आणि कोणकोणत्या प्रकारचे आदर्श पहिलीच्या मुलांसमोर उभे केले जात आहेत, राज्यशास्त्र शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसमोर कोणते आदर्श उभे केले जात आहेत त्याचा एक उत्तम नमुना म्हणून हा व्हिडिओ तुम्ही अवश्य ऐका आणि विनंती की चॅनल सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. हे बघा, सोमवार आणि मंगळवार गेला, काल आणि परवा महाराष्ट्रामध्ये एक विशेष कार्यक्रम झालेला, तो विधिमंडळाच्या सभागृहामध्ये झालेला. मुख्यमंत्री devendrafadnavis, विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर, विधान परिषदेचे सभापती राम शिंदे, उपमुख्यमंत्री eknathshinde, हे सगळे अगदी आता eknathshinde यांचा पोशाख तर तो ठरलेला आहे, पांढरा पोशाख त्यांचा ठरलेला असतो, परंतु नार्वेकर हे खास जोधपुरी घालून आलेले, राम शिंदे जोधपुरी घालून आलेले आणि जॅकेटधारी मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी स्वागत केलं. कुणाचं स्वागत केलं की अंदाज समित्यांचे अध्यक्ष देशभरातले आणि सदस्य असे मिळून एकूण अडीचशे आमदार तिथं होते. त्याच्यानंतर त्यांच्या सोबत आलेले तीनशे पन्नास अधिकारी, म्हणजे अधिकाऱ्यांची चंगळ असते हे काही वेगळं सांगायला गरज नाही. म्हणजे काय आहे की जसं आता किशोर पाटील स्वीय सहाय्यक, गुलमोहर धुळे एकशे दोन क्रमांकाची खोली तिथं थांबले, पंधरा कोटी रुपयाचं टार्गेट, पाच कोटी दहा कोटी रुपये आधीच काय केलं त्यांनी, जालन्याला रवाना केले. आता जालना हे व्यापाऱ्यांचं शहर म्हणून ओळखलं जातं, मोठमोठी बोली लावली जाते, ठेके असतात वगैरे, ते सगळा राजरोसपणे व्यवहार चालतो, त्याच्याबद्दल कुणाचा आक्षेप असायचं काही कारण नाही. मग ते नेते मात्र जे आहेत अर्जुन खोतकर, ज्यांच्यावर याच्या आधी रामनगर कारखाना वगैरे जमिनींचे व्यवहार असं म्हणून ज्या मुख्यमंत्री devendrafadnavis यांचे शीर्षस्थ जे नेते आहेत त्यांनी एन्फोर्समेंट डायरेक्टरेट ईडीच्या धाडी टाकलेल्या आहेत. नंतर ते eknathshinde यांच्याबरोबर आले. मग अंदाज समितीचे अध्यक्षपद सलग दुसऱ्यांदा त्यांना मिळालेलं आहे. सलग म्हणजे आधी दोन हजार दोन चौदा ते एकोणीसच्या दरम्यान होतं, त्याही वेळेला ते राज्यमंत्री होते. या वेळेला काय झालं, राज्यमंत्रीपद किंवा मंत्रीपद मिळालंच नाही. मग आता अंदाज समितीचं मिळालेलं आहे. मग काय आहे की सोन्याचं खोरं आहे, ते ओढलं पाहिजे. अजित दादा तुम्ही काय जे तुम्ही तरतूद करा नका करू, पण जी काही केलेली आहे तो तो आकडा लक्षात घेऊन आम्ही जिल्ह्या जिल्ह्यामध्ये जाऊ आणि खोऱ्याने पैसा होतो. आता हे जे सत्तावीस लाख रुपयाचं जेवण आणि मोठमोठे हॉटेल्स या संबंधी दैनिक लोकसत्ताने व्यवस्थितपणे बातमी छापलेली आहे. त्या बातमीमध्ये म्हटल्यानुसार अंदाज समित्यांचे अध्यक्ष, सदस्य असे जे मिळून एकूण जे सहाशे पाहुणे होते, आणि इथले तर आहेच आहे, इथले तुम्ही गृहीत धरा त्या सहाशेंची खातिरदारी करण्यासाठी पर व्यक्ती जर दोन धरले तर किती लोक होतात ते बघा. असे सगळे मिळून यांना एक चांदीच्या थाळीमध्ये वाढण्यात आलं. आणि या थाळीचं नुसतं भाडं किती होतं? ते भाडं होतं पाचशे पन्नास रुपये. आणि भोजन जे होतं त्यामध्ये मराठमोळं भोजन, पुरणपोळी वगैरे, कोथिंबीर म्हणजे तुमचे काय मासे वगैरे ते सगळं जे आहे ते सगळं भोजन, त्याची किंमत होती चार हजार रुपये एका थाळीची. म्हणजे आता साडेचार हजार गुणिले सहाशे करा आणि वर त्यांची खातिरदारी करणारे किती आहेत ते करा. मी तर आता याच्यावर पाहिलं कॅल्क्युलेटरवर दोन वेळेला केलेलं का त्याची ती कॅल्क्युलेटर काय चुकणार नाही. साडेचार हजार गुणिले सहाशे करा, किती होतं पैसे. बाकीच्यांचं तर भागच वेगळा आहे, सत्तावीस लाखाच्या व्यतिरिक्त आहे, एवढं मोठं. आता निखिल नावाचा कोणी कॅटरर आहे, त्याला ते दिलं होतं, त्यांनी ते सांगितलं. आणि विधिमंडळाचे जे अधिकारी आहेत त्यांनी असं सांगितलं की आम्ही जरा घासाघीस केली आणि ते कमी केलं, तर ते इतकं इतकं केलेलं आहे. म्हणजे आता मग ताज पॅलेस आहे, हॉटेल ट्रायडंट आहे, ह्या हॉटेलमध्ये जे वेगळं जे रात्रीचं भोजन दिलं गेलेलं असणार आहे ते कसं असणार याचा अंदाज घ्या तुम्ही. मग ते सोबत आलेले अधिकारी, सोबत आलेले पत्रकार वगैरे ते सगळे असतील त्या सदस्यांच्या सोबत, त्यांना ते भोजन दिलं गेलेलं आहे. सरकार सांगतोय साडेनऊ लाख कोटी रुपयाचं कर्ज आहे, अरे एकदम काय एवढी छोटी अमाऊंट आहे. आणि जो काही आर्थिक जी मार्गदर्शक तत्वे आहेत त्याच्यानुसार आम्ही कर्जाची काही मर्यादा अजून ओलांडलेली नाही, आम्ही भरपूर कर्ज काढू शकतो. सांगायचं असं आहे. मग तुमचे एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे रुपये पकडो, दहा कोटी तिकडे जालन्याला पाठवो, पजेरो गाडी वगैरे, हे तर एक उधळ्यामध्ये ते उदाहरण घडलेलं आहे. मग त्यासाठी ह्या सगळ्या लोकांनी, अनिल गोटे, नरेंद्र परदेशी, धीरज पाटील, अजून महानगर प्रमुख वगैरे, त्या सगळ्या लोकांनी तिथं आधी आंदोलन केलं काल परवा. त्या आंदोलनाने काय फरक पडतो? आणि गृहमंत्री devendrafadnavis यांनी काय केलेलं आहे? ज्या वेळेला ही घटना घडली, पंचनामा झाला, अंदाज समितीची आबरू गेली, पूर्ण आबरू गेली, विधिमंडळाची आबरू गेली. नार्वेकर, शिंदे यांनी मोठ्या थाटामध्ये सांगितलं किशोर पाटलाला आम्ही निलंबित केलेलं आहे. आणि गृह खात्याने काय केलं? गृह खात्याने फक्त अदखल पात्र गुन्हा दाखल केला.
म्हणजे तुम्ही काय करा अनिल गोटेजी, हे लागलं तर रक्कम तुम्ही घेऊन जा, पण आम्हाला काही गुंतवू नका, अशी चर्चा झालेली आहे तिथं धुळ्यामध्ये ती चर्चा सुरू आहे. मग स्वस्त धान्य दुकानदार असो, ठेकेदार असो, त्या निवासी जिल्हाधिकाऱ्याच्या केबिनमध्ये बसून गेलेले फोन असो किशोर पाटलांनी केलेले, का नाही त्यांचे सीडीआर तपासले जात आणि फक्त घोषणा केली जाते एस आय टी नेमू, प्रकरण गंभीर आहे. कुठे एस आय टी नेमली devendrafadnavis यांनी? कोण आहे त्या एस आय टीचा प्रमुख? कोणकोणते अधिकारी आहेत? किती दिवस होऊन गेले? तुम्हाला वेळ मिळाला नाही एस आय टी नेमायला अजून? बाकी चौकशी होणं वगैरे तर अजून फार लांब आहे. असं सगळं चाललेलं आहे. आणि आपण काय करायचं आहे की साडेचार हजार रुपयाची एक थाळी असो नाही तर काही असो, आपण एकच करायचं आहे, तुमच्या माझ्यासारख्या सामान्य माणसाच्या घराच्या घरामध्ये जो किराणा येतो दर महिन्याला, त्याचं किती बिल येत आहे? तीन हजार, साडेतीन हजार, त्याची चिंता करत बसायचंय, एवढंच आपल्या हाती. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.